शेतकरी मित्रांनो, Yojana corner YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो चौथा हप्त्यासोबत पाचवा हप्ता मिळणार का, काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच काय अडचणी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याविषयी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहेत की नमो शेतकरी सोबत पी एम किसान योजनेचा सुद्धा हप्ता मिळणार का? तर एकच हप्ता मिळाले आहे नमो शेतकरी योजनेचा आणि तसेच पी एम किसान योजनेचा अठरा हप्त्याविषयी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, कधी मिळणार काय सविस्तर बातमी आपण टाकलेली आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्प भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान महासन्मान योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान योजना घोषित करण्यात आली होती आणि घोषित करण्यात आल्याच्या नंतर तिन्ही हप्ते योग्यरित्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलं आणि चौथाही हप्ता जो परळी येथील जो कृषी महोत्सव आहे तिथून मुख्यमंत्री यांनी टाकलेला गेलेला आहे. पण काही शेतकरी बांधवांना संभ्रम आहे की चार हजार रुपये काय मिळाले नाहीत, तर चार हजार रुपये नाही, फक्त दोनच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेले आहे. म्हणजेच की चार महिन्यानंतर हे पैसे पडत असतात, तिथून जे तीन हप्त्यापासून आता चार महिने झालेले आहेत म्हणून दोनच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत की दोनच हजार रुपये जमा केले आलेले आहेत. चौथा व पाचवा हप्ता मिळणार नाही, फक्त चौथाच हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे चौथा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण काही शेतकऱ्यांना जमा झाला नाही तर कशामुळे जमा झाला नाही ते सुद्धा तीन कारणे आपण जाणून घेऊ. पहा, पहिलं एक प्रॉब्लेम असतो तो म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे जमिनीचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे तुमची जमीन एका गावात आहे आणि तुम्ही राहता दुसऱ्या गावात, त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो, तो प्रॉब्लेम दुरुस्त करा. दुसरंच आधार सीडिंग स्टेटस, म्हणजे आधारला बँक लिंक नसणे, म्हणजे आधारला आधार जो आहे तो आधारला बँक लिंक नसणे म्हणजे तुमच्या आधारला कोणतीही बँक लिंक नाही, त्यामुळे पोस्टाचं खातं योग्यरित्या काढा जेणेकरून आपल्याला आधारला बँक लवकरात लवकर लिंक होईल. हे दुसरा प्रॉब्लेम असतो. आणि तिसरा प्रॉब्लेम असा असतो की E K Y C, E K Y C करणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही घरबसल्या ई के वाय सी करू शकता पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेची करण्याची गरज नाही, कारण पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही दोन्ही योजना संलग्न आहेत. त्यामुळं लक्षात घ्या की तिन्ही प्रॉब्लेम जर दुरुस्त असतील तर तुम्हाला शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. ही होती महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी. आपल्याला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता प्रश्न. ही होती महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.